हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज सोमवार आहे आणि एक गंमत दाखवते तुम्हाला. इकडे बघा, तर इकडे असतात ना ती आमची रेग्युलरची जी उद्या यूजसाठीची कपडे असतात. पण हे बघा, आमच्या कारभाऱ्यांना आज फर्स्ट शिफ्ट होती आणि त्यांना सॉक्स शोधायचे होते. सॉक्ससाठी त्यांनी हा एवढा राडा घातलाय बघा, एवढा सगळं. आणि सॉक्स आहेत कुठं? खिडकीच्या इकडच्या साईडला. तर आता मी तिकडे गोळा तिथेच असतात ह्या बॉक्स. मी ते एक बॉक्स ठेवते आणि तिथंच त्यांचे सॉक्स ठेवते नेहमी, कारण की त्यांना कधी सापडणार नाही. आणि फर्स्ट शिफ्ट असलं की मला उठवत नाही ते सकाळी, कारण की माझी झोप नसती हो, म्हणजे एकदा उठलं ना की पुन्हा झोप नाही लागत पटकन, मग तसंच लोळत पडा. आणि त्यात आमचं थोडंसं रात्री फॅनचं प्रॉब्लेम झालं, त्यामुळं आम्हाला रात्री झोपायला पण लेट झाला होता. तर त्यांनी मला उठवलंच नाही, नाहीतर मला उठवलं असं मी पटकन त्यांना जिथे ठेवले तिथून काढून देते. पण माझ्या ठेवल्याचा परिणाम आता मला इतकं काम करावं लागणार आहे. सगळ्यांनी शर्ट पॅन्ट हे ते सगळं. तर या साईडला त्यांचे असतात इथे कपडे, इथे इथे सापडले नसतील म्हणून त्यांनी माझा खालचा पूर्ण कप्पा रिकामा केला आहे, कारण त्यांना मग वाटलं असेल की खाली पडले असतील म्हणून तिथून. तर आता आल्या आल्या त्यांना माझा ओरडा पडणार एवढं सगळं केलं म्हणून. मला उठवलं असतं तरी चाललं असतं, मला पटकन आपलं मी दिलं असतं. तर आता पटकट हे मी आवरून घेते. तर घरातलं पटपट आवरलं आणि आता मी बसले ब्लाऊज शिवायला, कारण की ना आक्का म्हणत होती की मंगळवारी जायचं, तिला MSCITचे क्लास लावायचे होते वाटतं. तर तिचं चाललं आहे जायचं. मग म्हटलं की नंतर कोणी जाणार नाही जाणार, तर म्हटलं मग आपलं जाऊबाईंचे आपले तेवढे दोन ब्लाऊज आहेत ना ते तर आपण शिवून देऊया. म्हणून काल मी खूप घाईघाईमध्ये एक कंप्लीट केला आणि आज एक कंप्लीट करायला घेतला. पण त्यांचं नंतर तिच्या आईचा कॉल आला आणि नंतर त्यांचं काय झालं माहीत नाही, बोलणं भाषण, आणि मग कॅन्सल झाले बहुतेक जायचं, कारण आज तर एकदम चुपचाप आहे घरामध्ये, मग काय माहीत. पण खूप घाईमध्ये मी हे ब्लाऊज शिवायला घेतले, नाहीतर याचं कटिंग स्टिचिंग मला दाखवायचं होतं. पण इतकं ना रात्रीच्या मी 11 वाजता झोपताना हे ब्लाऊज दोन्ही कटिंग केले होते. म्हटलं सकाळी सकाळी घ्यायचे शिवायला. शनिवारी मी रात्री केले होते कटिंग आणि मग काल एक रविवारी एक ब्लाऊज कंप्लीट केला आणि मग संध्याकाळी बाहेर गेलो होतो. आणि मग आज सोमवारी हा दुसरा जो ब्लाऊज आहे ना तो घेतला. तर ह्याच्या व्यतिरिक्त खूप सारी कामं निघतात, त्यामुळे मग कंप्लीट होत नाही. आता दुसरी का पण खूप भरपूर कामं निघतात, कुठं हे फिटिंग करा कुठं ते करा, असली पण कामं निघतात. आणि आता अक्का पण शिकते, त्यामुळं ती असं कंटिन्यू मशीन वापरती. तिला थोडं थोडं तर साईडला जी हे रबर बँड दिसतात का नाही ब्ल्यू कलरचा वगैरे, ते सगळे तिने बनवले. तिला इतकं म्हणजे मज्जा वाटते का नाही, शिवायला कपडे. तिला वाटतं की किती छान आहे मशीनवरती कपडे शिवायचं म्हटल्यावर ना. आणि पुन्हा येईना ना म्हणजे मग इरिटेट होती, नको मला नाही करायचं म्हणते, असं करते. तर शिकलं का नाही येतं. आणि मी तिला एकदा दोनदा समजावून सांगितलं, तिला बऱ्यापैकी बेसिक सगळं जमायला लागलं. आणि हळूहळू कटिंग वगैरे करून दिलं तर शिवायलासुद्धा जमेल, कारण ती माझ्यासमोर बसते. ज्यावेळी मी शिवत असते ना तेव्हा ती माझ्यासमोरच साईडला खुर्ची घेऊन बसते, कारण की दिसावं परफेक्ट कसं मी शिवते ना त्याच्याकडे तिचं पुरेपूर लक्ष आहे. मग तिला मला तर वाटतं लगेच येईल. तर माझ्या बाबतीत तर असं कधीच झालं नाही, कारण की असं जर आपण थोडंफार तरी कुणाला शिवताना बघितलं ना तर आपल्या डोक्यात थोडीफार तरी आयडिया येते की कसं करावं. पण आमच्या इकडे नाही असं, कारण की आमच्या घरी माझ्या माहेरी सांगायचं झालं तर कुठेही आमच्या शेजापाजारी लांब लांबपर्यंत शिलाई मशीन नाही आहे. जर आम्हाला काही कपडे शिवायचे असतील किंवा माझ्या आईचे ब्लाऊज शिवायचे असतील तर माझे वडीलच घेऊन जातात बाजाराच्या दिवशी आणि मग ती 5 मसनीवाला आहेत त्यांच्याकडे ते आईचे माझ्या ब्लाऊज शिवायला टाकतात आणि मग त्यांचे तेच पुन्हा नेक्स्ट टाईम गेल्यानंतर घेऊन येतात. त्यामुळं आमचं कधी ना जाणं झालंच नाही. मुळात मला तर कधी काही शिवायचा प्रश्नच आला नाही. फक्त शाळेचे वगैरे ड्रेस मी युनिफॉर्म टाकायची शिवायला, ते सुद्धा माझ्या वडिलांसोबत जायची आणि तिथं फक्त शिवायला द्यायचं आणि माघारी यायचं, एवढंच काम असायचं. तर मला संध्याकाळच्या टायमिंगला बघा एक वाढीव काम निघलं होतं. तर मग ही पॅन्ट आहेत लहान मुलाच्या, ते आता मला कटिंग करायचे आहेत. तर नेहमी ना खूप जणांना वाटतं की कटिंग करताना पुन्हा फोल्ड करताना खोलावं लागतं की काय, तर तसं काय नाही. मापाची जी पॅन्ट दिली ती पॅन्ट नवीन पॅन्टीच्यावर जशीच्या तशी ठेवून द्यायची आणि त्यांना जेवढी हवी आहे तेवढी वाढीव किंवा कमी जशी असेल तेवढी. तर आता ही पॅन्ट मागच्या वर्षीची आहे, त्यामुळे आता ह्या ज्या नवीन वर्षीच्या पॅन्ट आहेत का नाही त्यामध्ये थोडी वाढीव ठेवायची आहे, म्हणजे थोडी जास्त उंची ठेवायची आहे. तर बघू शकता एक जवळपास 7-8 इंच मार्जिन सोडून मी ह्या पॅन्टी कट करून टाकला खालच्या साईडनं, म्हणजे डबल फोल्ड केल्यानंतर अजून 2 इंच जाईल, मग आपलं 4 इंच किंवा 5 इंच तसंच्या तसं राहील. 5 इंच त्यांनी मला वाढवायला सांगितलं होतं, त्या बोला 4 असेल तरी चालेल, थोडंसं खाली गेली तरी चालेल, कारण थोड्या दिवसांनी पुन्हा पॅन्ट वरती येतात. तर स्टिच करताना काय करायचं, डायरेक्ट फक्त पहिल्यांदा सिंगल फोल्ड करायचा आणि पुन्हा त्याच्यावरती डबल फोल्ड, खोलायची वगैरे नाही. खूप जण काय करतात, साईडनी जी शिलाई असते ना पॅन्टची ती खोलतात, डबल शिलाई करतात, पुन्हा लावतात. तर तसं बिलकुल करायचं नाही. गोल गोल फिरवतच पॅन्टीचा जो काय आकार आहे ना तो कवर करून घ्यायचा, खोलायचा नाही, नाहीतर पूर्ण फिनिशिंग मग बिघडून जातं आणि मग आपल्यालासुद्धा भरपूर ताप होतो ना, खोला पुन्हा ती जॉईंट करा, एवढं कुणी सांगितलं आहे करायला. तर अशा प्रकारे जर केलं की नाही अगदी 2च मिनटामध्ये पूर्ण पॅन्टचं कट करून तुम्ही फिनिशिंगसहित रेडी करू शकता. आणि मी सुद्धा म्हणजे माझ्याकडे खरं तर शाळेच्या मुलांच्या भरपूर पॅन्ट येतात, कारण आजकालचे कपडे जे आहेत का नाही ते प्रॉपर नसतात. लहान मुलांचे सोडून द्या, आपलीसुद्धा म्हणजे कुणाचीच प्रॉपर नसतात, कटिंग तर करावीच लागतात. त्यामुळे मग माझ्याकडे भरपूर ऑफिस वेअरवाल्या मोठ्या लोकांचेसुद्धा पॅन्ट येतात कट करण्यासाठी, कारण कट केल्याशिवाय वापरू शकत नाही आणि प्रत्येकाची उंची कमी जास्त अशी असते, त्यावरती असतं सगळं.
तर आता तुम्हाला समजलं असेल की पॅन्ट जर कट करायची असेल तर कशी करायची एक्झॅक्ट. तर मी इकडे हे काम करते तोपर्यंत बघा अक्काच्या आमच्या सोनाचं तिकडं पीठ मळायचं चाललं आहे, कारण की मला हे काम थोडं अर्जंट द्यायचं होतं. माझ्या मैत्रिणीच्या मुलाचीच पॅन्ट होती आणि उद्या त्याला शाळेत जाताना वेअर करायची होती पॅन्ट आणि शर्ट. पॅच पण जोडायचा होता, त्याच्या शाळेचं नावाचा पॅच होता, तो पण शर्टावरती जोडायचा होता. मग मला 15-20 मिनटं लागणार होती, तर तिला म्हटलं पीठ मळून ठेव, मग मी नंतर करते स्वयंपाक. तर तिचं इथं चाललं आहे रुद्राला चहा दे, मला चहा दे, ह्या सर्व गोष्टी.
तर फायनली बघा अर्धं निम्मं काम झालेलं आहे, कारण की मागचे 2-3 दिवस ना इतकं म्हणजे दगदगी दिली, ते पाठीमागचं एवढं कंबर दुखते ना, असं टेकावं. आणि दुपारी तर बघा इथं नुसतं पडलं असं पाठ टेकवली, लगेचच डोळे झाकून झोप लागते कशी काय काय माहीत, आणि सकाळी सुद्धा डोळे उघडत नाही. तर झालं असं होतं की अक्का जाणार होती, तिला MSCIT कसले म्हणजे कोणते तरी क्लास लावायचे होते तिला, तर ती जाणार होती, पण पुन्हा आता ते कॅन्सल झालं, तर ते आजच निघायचे होते दोघंजण. तर मग मी म्हटलं की जाणारच आहे तर माझ्या जाऊबाईंचे एखादा ब्लाऊज तरी कंप्लीट करून द्यावा असं माझं चाललं होतं. तर मी दोन्हींचं टार्गेट केलं होतं, नाहीतर मी कटिंग स्टिचिंगचं बिलकुल शूट नाही केलं, कारण मी खूप घाईघाईमध्ये रात्री झोपताना 11 वाजता परवा शनिवारी कट केले होते आणि मग काल एक शिवायला घेतला होता, आज एक, आणि सोबतच 2 ड्रेस सुद्धा शिवलेत, त्यामुळे मग खूप घाई झाली. तर बघा पहिला हा ब्लाऊज त्यांचा साडीवरचा आहे, बघू शकता अशी कटोरी आहे न छोटी स्लीव्ज लावली याला, जे की रेग्युलरली वापरता यावेत ब्लाऊज ह्यासाठी. आणि मागं पण एकदम सिंपल असा गोल गळा ठेवलेला आहे. अजून याला नॉट लावायची राहिली आणि हुक लावायचे राहिलेत. आणि हा मी आधीच पूर्ण केला होता, मागच्या आता गावाला गेली ना तेव्हाच मला हा घेऊन जायचं होतं, पण झालाच नव्हता कंप्लीट, मग तसंच राहिला. पण खूप छान कपडा आहे, एकदम सॉफ्ट. आणि हा पण कटोरी शिवलेला आहे, कारण की ते घरी वापरतात, पाठीमागं फक्त नॉट लावलेत, घरी वापरतात, त्यामुळे घरी कसं थोडंसं कम्फर्टेबल कटोरीमध्येच वाटतं जर घरी यूज करायचं असेल. आणि मुळात गावाकडच्या मोस्टली बायकांना कटोरी ब्लाऊजच जास्त आवडतात. मग मी त्यांना कधी कधी प्रिन्सेस कट वगैरे नेते कट, म्हणजे कधी कधी तर त्यांना एवढं नाही आवडत. तर हा त्यांचा साडीवरचा काटापदराची साडी आहे, ह्याची पण बघा कटोरी वगैरे. तर एकदम इतके बेकार ठेवले होते ना, कटोरीचा शेप सुद्धा गेलाय कुठं, हे बघा. तर इतकं म्हणजे मस्त हा ब्लाऊज झालेला आहे. आणि पाठीमागं पण सिंपल गोलच गळा ठेवलेला आहे. त्यांना असे जास्त छोटे आवडत नाही. ही मागखालची जी पट्टी आहे ना ती थोडी रुंद आहे बघू शकता. आणि थोडासा काटातनं थोडा तुकडा राहिला तर लावून इथं मी इथं पॅच डिझाईन बनवली अशा प्रकारची. तर ही खूप छान डिझाईन दिसते बरं का पॅच, कारण घाईघाईमध्ये पण मला थोडंसं बऱ्यापैकी शिवायचं होतं, कारण काटापदराची साडी आहे, त्यांची चांगली साडी आहे. मग म्हटलं ब्लाऊज पण थोडा बरा असेल तर बरं आहे. तसं तर सिंपल जरी शिवून दिला ना तरी त्या मला असं म्हणजे काही बोलत नाही, पण मी माझ्या परीने चांगल्या पद्धतीनेच शिवायचा प्रयत्न करते. आणि सोबतचं लटकन नॉट लावलंय.
तर हे तीन मी त्यांच्यासाठी कंप्लीट केले. त्यांच्या मुलीचा जो ड्रेस, जो साडीचा आहे तो शिवायचा बाकी आहे, त्यासाठी अस्तरच नव्हता, पण ते म्हणलं बघू नेक्स्ट, पण आता तरी घाई घाईत मला एवढं द्यायचं होतं. तर त्यानंतर अख्खीच्यासाठी ड्रेस शिवला बघ. तर सिम्पल आहे, एकदम साधा, पाठीमागं पण गोल गळा, एवढी स्लीव्ज. तर कपडा शिल्लक नव्हता, तिला लांब स्लीव्ज पाहिजे होती पण कपडा शिल्लक नव्हता. आणि खालच्या साईडून असं आहे. आणि त्यानंतर पॅन्ट, तर ट्राउझर शिवली. तिला म्हटलं घाल आधी आणि मग फिटिंग करते तुला जर वाटत असेल तर. बघा इथं अशी इलॅस्टिक लावलेला आहे वरच्या साईडला मी, आणि खालच्या साईडनं असा कट दिलेला आहे, कारण की ट्राउझर पॅन्ट कसं असतं ना, इथून पॅक असतात मग घालता नाही येत. सो एवढी जाडी आहे पॅन्टची, तिला बसेल वाटतंय, पण थोडं जर फिटी झालं तर मी तिला थोडंसं साईडने शिलाई मारून देईल, कारण की जरा परफेक्ट पॅन्ट पाहिजेत. तरी एवढं सारं केलं आणि त्यात एक्स्ट्राच्या अजून कामं आहेतच. तर हा ड्रेस मी तिच्यासाठी शिवला आणि माझ्या मैत्रिणीसाठी एक शिवलाय टॉप, तर तो खाली आता तो सेम असाच आहे, काही चेंज नाही, सेमच असाच ड्रेस आहे तो पण, पण तो ठेवला आता तो. म्हटलं घडी घातलं राहू दे, नको काढायला, हे वर होतं सामान तेच दाखवलं पटकन. तर चला एवढं शिवलेलं आहे आजच्या दिवस, म्हणजे कालपासूनचं खूप थकायला होतं. मी ठरवलंय की आता एका दिवसाला कमीत कमी एकच शिवायचं, कारण की नाही हे डोळ्याचं बघू शकता, डोळे जास्त करून मी ज्या दिवशी शिलाई करत नाही त्यावेळी माझे डार्क सर्कल आहेत ते पण कमी दिसतात, आणि मेनमध्ये डोळे असे लाल पण नाही दिसत आणि थोडंसं असं पाणी आल्यासारखं पण वाटत नाही, दुखत तर बिलकुल नाही. पण ज्या दिवशी शिलाई करते की नाही त्या दिवशी माझे डोळे आपोआपच दुखायला लागतात. झोप जरी कंप्लीट घेतली ना तरी पण डोळे दुखायला लागतात, कारण की शिलाईचं काम खूप असं क्लोज असतं ना, एखाद्या वेळेस नाही जमलं ना इतकं डोकं असं वाटतं वेड लागायची पाळी येते एखादे, म्हणजे खूप अवघड असं असतं काही काय, तर इतकं वेड लागायची पाळी येते अक्षरशः. त्यामुळे तर आता उद्या मी बघू काहीच करणार नाही, कारण खूप थकली यार, जाऊ दे तिकडं. शिलाईच्या नादाने माझे सगळ्यांना वाटायला लागले की माझं वय किती झालंय, कारण की खरंच कामामुळं खूप मेहनत, जेवढी मेहनत जास्त होईल ना तेवढं चेहऱ्यावरती रॅशेस रिंकल्स यायला सुरू होतात. तर रिंकल्स तर नाही आले, पण तुम्हाला वाटतंय म्हणजे थोडंफार वय दिसायला लागलं असेल.
तर तिनं घातल्यानंतर बघा असा काही ड्रेस दिसत होता, तर खूप छान असं तिला दिसत होता आणि बसला पण परफेक्ट होता आणि पॅन्टसुद्धा एकदम छान झाली होती.
तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि असंच कनेक्ट राहा चॅनलला सोबत. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आता उद्याचा व्हिडिओ माहीत नाही येईल का नाही, तोपर्यंत बाय.